मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर महेंद्र सर्कलच्या पुढे भाजी विक्रेते बसतात. भाजी विक्रेते आणि फल विक्रेते बसत असल्यामुळे हे अपघाताला निमंत्रण ठरू शकते. त्यामुळे नाशिक महानगरपालिका आता ॲक्शन मोडवर आले असून महानगरपालिकेने आता या ठिकाणी एक अतिक्रमण वाहन या ठिकाणी उभे केले आणि अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी तैनात केलेले आहेत.
चल काढा का उद्या दिवशी कारवाई करू लागू यांच्या गाडी जप्त.
यांची बाईट घ्या. आपल्याला काही त्यातलं एवढं काही कळत नाही.
चल काढ लगेच. चल आलो.
नाशिक महानगरपालिका श्रीराम चौक आणि त्र्यंबक रोड या रस्त्याच्या अतिक्रमणाबाबत ॲक्शन मोडवर आलेली आहे. निगल साहेब नमस्कार. नेमकी काय कारवाई?
साहेब, इथं दिवसेंदिवस भाजीवाले सायंकाळी बसायला लागले, फळ विक्रेते भाजीवाले, आणि वाहतुकीला अडथळा होतो, काही अपघात होण्याची शक्यता. त्याच्या अनुषंगाने माननीय उपायुक्त आणि विभागीय अधिकारी यांच्या आदेशाने रोज या ठिकाणी कारवाई होणार आहे. आम्ही काल परवा पण कारवाई केली, आज सकाळी पण कारवाई केली.
अच्छा, ओके ओके.
काही वयस्कर महिला या ठिकाणी बसत असल्या आणि आम्ही आल्यानंतर काही घटना नको व्हायला, अपघात नको व्हायला, त्यावेळेस त्याला आम्ही सूचना देतो आधी.
त्याबरोबर त्याच्या काही 2-3 टप्प्यामध्ये गाड्या लागतात, फोर व्हीलर लागतात आणि रस्ता पूर्ण बंद होतो.
हो, नक्की.
त्याविषयी काय करणार आपण?
नाही, आता ते वाहतूक पोलीस शाखेला आम्ही पत्र देणार आहे आणि पोलीस यंत्रणा पण बोलून घेणार, जेणेकरून ज्या गाड्या आहे त्यांच्या आम्ही काही पत्रव्यवहार करून त्यांच्यावर पण गाड्यांवर कारवाई करणार.
ओके. आणि सर्वात महत्वाचं असं की नव्याचे 9 दिवस ही कारवाई चालते आणि एकदा पुन्हा भाजी विक्रेते बसतात.
नाही सर, असं काही नाही आहे. आता तुम्ही नाशिक शहरात पूर्ण शहरात कारवाई चालू झाल्या आणि बाकी ठिकाणी पण कारवाई असल्यामुळे ही गाडी एकच गाडी आहे सातपूरला आणि कोणी गाडीचा आढावा घेता ऑफिसला गाडी आहे का नाही आणि गाडी कुठे गेली तर मागे बस तसं म्हणून नाही येणार.
हां, ओके.
आम्ही वारंवार कारवाई करणार.
अच्छा, इथं कर्मचारीची नेमणूक केलेली आहे का? बोला.
या ठिकाणी नियंत्रण ठेवण्यासाठी जसं छत्रपती शिवाजी महाराज मंडईला मी ड्युटी संपल्यानंतर जास्त वेळ थांबतो, तसं आज अधिकाऱ्यांना मी विनंती करून आमचा कालावधी टायमिंग जो आहे तो नक्कीच आम्ही 8 वाजेपर्यंत करू.
अच्छा, म्हणजे इथं कर्मचारी नेमणार तुम्ही कायमस्वरूपी,
कमी कर्मचारी नेमण्या किंवा ड्युटीचा टायमिंग जो आहे तो बदलणार.
तो बदलणार. हां,
जसं सातपूर शिवाजी मंडईला तुम्ही बघा, आता पूर्ण रस्ता मोकळा आहे.
हो हो
या ठिकाणी मी स्वतः 6 वाजेनंतर तिथं 8 वाजेपर्यंत थांबत असतो.
हो,
त्याच्यात अनुषंगाने काय होतं, तिकडचे लोक मग इथून इथून आलं गेलं ते त्या मेन रोडवर बसतात, तिकडून सगळे काही इकडे येऊन बसतात.
हां. त्यामुळे कर्मचारी तुम्ही नेमणार बा. चला सांग.
ट्रॅफिकला खूप अडचण येते, संध्याकाळी ॲक्सिडेंट होतं.
हां हां, पूर्ण पट्टा बंद करायचा आहे.
हा पूर्ण पट्टा बंद करायचा.
हां हां, तुम्ही काय सांगाल?
वारंवार तक्रारी प्राप्त होत असल्या कारणाने माननीय कुमोद मॅडम यांनी ऑनलाईन तक्रारीनुसार या ठिकाणी कारवाई करायला लावली.
चल काढा काढ, उद्या दिवशी कारवाई करू लागू यांच्या गाडी जप्त.
यांची बाईट घ्या. आपल्याला काही त्यातलं एवढं काही कळत नाही.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.